मास्टर अनिल कांबळे यांच्या मागणीला यश आले असून भीम योद्धा शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा अंत्यविधी परभणी या ठिकाणी संपन्न होणार आहे.
आता या ठिकाणी एकमेव अशी प्रशासनाला विनंती आहे, जो प्रकार परभणीमध्ये घडलेला आहे, ज्याचा प्रसाद सबंध MAHARASHTRA मध्ये उमटलेला आहे, सरकारला औरंगाबाद शहराचं वातावरण शिकून औरंगाबादमध्ये दंगल घडवायची आहे का? जर सरकारचं असं म्हणणं असेल किंवा सरकारची अशी जर गुप्त भूमिका असेल तर प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे, मृत्यूचं जो काय भीमयोद्धा आमचा शहीद सूर्यवंशी हा बाबासाहेबांसाठी बलिदान झालेला आहे आणि आज जर प्रशासन त्याच्या आईवडिलांना ब्लॅकमेल करून ती डेड बॉडी घेऊन त्याच्या गावाकडे जा अशी जर भूमिका ते घेणार असतील तर प्रशासनाला मी सांगू इच्छितो की शहीद सोमनाथ सूर्यवंशी आता तो फक्त त्या परिवाराचा मुलगा नाही राहिला, तर तो बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा मुलगा झाला आहे आणि त्याचा मृत्यू हा परभणीमध्ये झाला असल्यामुळे त्याची अंत्ययात्रासुद्धा परभणीमध्ये अतिशय हळहळ व्यक्त करणारा आमचा परभणीचा समाज. परभणीचे लोक हे आक्रमक आहेत, तितके सेन्सिटिव्हसुद्धा आहेत. शासनाला विनंती आहे त्याच्या आईला आणि भावाला त्यांनी त्वरित तिथं या हॉस्पिटलला घेऊन यावं, आता त्यांच्या समक्ष त्याचं PM व्हावं आणि त्याची डेड बॉडी आणि त्याच्या आई आणि भावाला प्रशासनानं आमच्यासोबत परभणीला पाठवावं, एवढीच आमची प्रशासनाला विनंती आहे.
षडयंत्र आहे नेमकं काय?
शासनाचं षडयंत्र आहे की आता ही जर डेड बॉडी परभणीला पुन्हा जर गेली तर परभणीतला आंबेडकर समूह, आंबेडकर समाज पुन्हा चौतालेल, चिडेल आणि पुन्हा जातीय दंगल घडेल की काय, किंवा ती दंगल तिथं न नेल्यामुळे दंगल घडावी अशी शासनाची भूमिका आहे, असा आमचा शासनावर एक प्रकारचा आरोप आहे.